त्र्यंबकेश्वर मंदिरात बनावट ऑनलाईन दर्शन पास मिळवून ते काळाबाजारात विकणारे पाच जण पोलिसांनी केले जेरबंद. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग येथे भाविकांची मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी होत असते. त्यासाठी मंदिर प्रशासनातर्फे एक मोफत दर्शन रांग व एक देणगी दर्शन रांग असे दोन पर्याय आहेत. देणगी दर्शन रांगेसाठी प्रति व्यक्ती दोनशे रुपये घेतले जातात. त्यासाठी मंदिर परिसरात दर्शन पास काउंटर तसेच ऑनलाईन दर्शन पास काढण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. मात्र मागील काही दिवसांपासून माध्यमांमध्ये त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात ऑनलाईन दर्शन पासमध्ये काळाबाजार होत असल्याबाबत बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. त्याबाबत पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील तसेच मंदिराचे प्रसिद्ध अध्यक्ष अतिरिक्त सत्र न्यायाधीश सचिन भन्साळी यांनी सदर घटनेची गंभीर दखल घेऊन असे गैरप्रकार उघडकीस आणून त्याबाबत कडक कारवाई करण्याचे त्र्यंबकेश्वर पोलिसांना तशा सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने सदर घटनेची खातरजमा करून गुप्त माहितीच्या आधारे त्र्यंबकेश्वर परिसरातून एकूण पाच इसमांना ताब्यात घेऊन ते बनावट नाव, पत्ता व बनावट ओळखपत्र क्रमांक वापरून मोठ्या प्रमाणात ऑनलाईन पास मिळवून ते गरजवंत भाविकांना प्रति व्यक्ती दोनशे रुपये दराचा देणगी पास प्रति व्यक्ती सातशे रुपये ते एक हजार रुपये या दराने विकून बनावट पासचा काळाबाजार करत असल्याचे त्यांच्या अंगझडतीतून मिळालेल्या मोबाईलमधून व मेल I डीच्या हिस्ट्रीवरून दिसून आल्याने त्यांच्याविरुद्ध पोलीस प्रशासनातर्फे तक्रार नोंदविण्यात आली. त्यानुसार त्यांच्यावर त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे गुन्ह्यांची नोंद करण्यात आली असून त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांनी आतापर्यंत झालेल्या तपासात त्यांनी एकूण एक हजार सहाशे अठ्ठेचाळीस बनावट देणगी पास काढल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामध्ये एकूण अंदाजे पाच हजार भाविकांना बनावट पास चढ्या भावाने विकल्याचे तपासात दिसून आले आहे. या गुन्ह्यामध्ये दिलीप नाना झोले, राहणार पेगलवाडी त्र्यंबक, तालुका त्र्यंबक, जिल्हा नाशिक, तसेच सुदाम राजू बदादे, राहणार पेगलवाडी नाशिक, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक, समाधान झुंबर चोथे, राहणार रोकडवाडी, तालुका त्र्यंबक, जिल्हा नाशिक, शिवराज दिनकर आहेर, राहणार निरंजनी आखाड्याजवळ, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक व मनोहर मोहन शेवरे, राहणार रोकडवाडी, तालुका त्र्यंबक, जिल्हा नाशिक यांना अटक करण्यात आली असून सदर घटनेचा पुढील तपास पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, पेठचे उपविभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवी मगर, त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी महेश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गावित यांच्यासह पोलीस हवालदार जाधव, पोलीस शिपाई बोराडे, पोलीस शिपाई राठोड, पोलीस शिपाई ठाकरे हे पुढील तपास करीत आहे.